अशोकराव भाऊंनी गेले चार वर्ष या सहकार परिषदेचं
चौथी पश्चिम महाराष्ट्र सहकार परिषद दोन हजार पंचवीस, मळाई ग्रुप मलकापूर कराड हे सहकार परिषद आयोजित.
अतिशय नियोजन बद्धपणे अतिशय चांगलं नियोजन करून
या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय खासदार श्री पाटील काका, अध्यक्ष सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
याचं नियोजन केलं आणि समाजामध्ये ज्याची आवश्यकता आहे, आज सहकाराच्या विषयी संपूर्ण समाजामध्ये
आज कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सुभाषराव जोशी साहेब, अर्बन कोऑपरेटिव्ह कराड माननीय
काही समज गैरसमज आहेत त्याच्यावर आणि या चळवळीमधल्या काही चुकीच्या प्रवृत्तींवर आज प्रकाश टाकण्यासाठी सुद्धा या सहकार परिषदेचा निश्चितपणे उपयोग होईल. त्याचबरोबर सहकारातल्या चांगल्या बाजू ज्या आहेत त्यासुद्धा समाजापुढं आणण्यासाठी अशा पद्धतीच्या परिषदांची आवश्यकता आहे आणि ती संपूर्ण जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अशाच पद्धतीची व्हावी ही अपेक्षा आहे.
पाटील काका यांच्या हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन संपन्न होत आहे. उपस्थित मान्यवर माननीय श्री सुभाषराव जोशी, अर्बन ग्रुप प्रमुख यांच्याही हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन होत आहे.
मळाई ग्रुप आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना भाऊंच्या मनापासून यासाठी शुभेच्छा देतो.
माननीय अशोकराव थोरात भाऊ यांच्या हस्ते दीपप्रज्वलन संपन्न होत आहे.
या ठिकाणी मळाई ग्रुप आणि पश्चिम महाराष्ट्र अर्थशास्त्र वि राज्य विचारमंच यांच्या संयुक्त विद्यमानं आणि अर्बन बँक कराड यांच्या सहकार्यानं चौथी सहकार परिषद आयोजित केली होती.
माननीय शेटे सर यांच्या हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन होत आहे. यांचे स्वागत संपन्न होत आहे. योग्य निर्णय, अचूक नियोजन, अभ्यासात विकास, आव्हानांचे भान, परिस्थिती सुभाषराव जोशी साहेब यांचं प्रथम या ठिकाणी स्वागत संपन्न होत आहे.
सदर परिषदेमध्ये सन्माननीय दगडे साहेब, त्याचबरोबर सन्माननीय अनिलजी वावरे, सन्माननीय शेळके साहेब यांनी त्यांचे त्यांचे विषय चांगल्या पद्धतीने मांडले आणि अतिशय उद्बोधक असं आणि जे आचरणात आणण्यासाठी अतिशय सोपं आहे असं मार्गदर्शन केलं.
माननीय अशोक थोरात काका, माननीय जोशी सरांनी या ठिकाणी स्वागत संपन्न होत आहे.
उद्घाटक माननीय नितीन पाटील काका खासदार आणि सन्माननीय सुभाषजी जोशी यांनी तर अतिशय उत्तम प्रकारचं प्रभावी मार्गदर्शन करून दोघांनी आपापले विषय चांगल्या पद्धतीनं मांडले.
या ठिकाणी देऊन मान्यवरांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत
सहकाराबद्दल सकारात्मक दृष्टी आणि आशावाद हा नितीन काकांनी मांडला. तर सहकारामध्ये होऊ घातलेला जो बदल आहे, सहकारामध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा अपरिहार्य वापर आणि तंत्रज्ञानाचा वापर यासाठी पुढे वरचेवर आपल्याला मार्गदर्शन करावं लागेल, हे माननीय सुभाष जोशी यांनी मांडलं.
अनिल जोशी, अध्यक्ष, the Karad urban cooperative bank Karad यांचंही या ठिकाणी स्वागत संपन्न होत आहे. नगरसेवक भीमराव यांचा सत्कार
नवीन सहकार धोरणाबद्दल दगडे सरांनी अतिशय चांगली माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर अनिल वावरे सरांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं सहकाराची सद्यस्थिती सांगितली आणि ऑडिटच्या संदर्भामध्ये जी माहिती मिळाली इथं, ती माहिती इतकी उद्बोधक होती, इतकं आवश्यक बाब होती ती की सहकारी संस्था चालण्याच्या पाठीमागचा जर महत्त्वाचा कुठला भाग असेल तर त्या संस्थेचं लेखापरीक्षण, त्या लेखापरीक्षणाचं रेक्टिफिकेशन किंवा प्रतिपूर्ती आणि त्याप्रमाणे वागणं अशा पद्धतीत झालं.
सन्मान होत आहे तुमचा, हा सन्मान होत आहे तुमच्या कुशल नेतृत्व संयोजन समितीचे जाधव सर, शेटे सर, नितीन बोंदन सर यांच्या हस्ते या ठिकाणी हा सत्कार संपन्न होत आहे. यानंतर माननीय प्राध्यापक
सर्व आयोजकांनी आणि आमच्या या विचारमंचाच्या सर्व सदस्यांनी चांगलं सहकार्य केलं, त्या सर्वांना मनापासून धन्यवाद.
आहे.